भैया एवढे भारी आहेत की आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये भैयासारखा माणूस नाही.
विरोध हे काम करणाऱ्यालाच होत असते. तुम्ही कामच करणार नाही तर तुम्हाला बोलायचा प्रश्नच काय?
दिवसभर आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. निलंगा शहर असेल, शिरूर अनंतपाळ तालुका असेल, या मोठ्या मोठ्या ज्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत तिथला कौल जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सध्या मी वलांडी या शहरामध्ये आहे. हा निलंगा मतदारसंघातील एक मोठी बाजारपेठ मानला जाणारा हा परिसर आहे. इथून जवळच कर्नाटकचं बॉर्डर लागतं. एक तर सीमेवरचं हे शहर असल्यामुळे इथं व्यापारी शहर म्हणून या शहराला एक मान्यता आहे. बघूया ह्या शहराचा कौल काय आहे, इथला मतदार काय विचार करतोय. माझ्यासोबत अनेक मंडळी आहेत, याच भागातली आहेत. त्यांच्याकडनं मी या मतदारसंघातली नेमकी परिस्थिती काय आहे, ते कसं बघतायत निवडणुकांकडे, याविषयी बोलणार आहे.
भैया, माझं काय मत आहे, भैया जे आहेत आमदार संभाजी पाटील योग्य चांगले आहेत. काही माणसासाठी चांगले राहतात, काही माणसासाठी ओंगळे राहतात. म्हणजे माणसं धरूनच राहतात, कोणी बी झाल्यात. घरात व्यवहार कसं करायचं राहते, एक कारभार राहते, सगळ्याला घेऊन चालवा 10 कोटी माझं. भैया किती खाल्ल्यात काय केल्यात ते मला म्हणायचं नाही. भैया एवढे भारी आहेत की आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये भैयासारखा माणूस नाही. आमच्या माझ्या स्वतःसाठी, मी जगाचं बोलू शकणार नाही, माझ्यासाठी भैया एवढे भारी आहेत की भैयाला तोड माणूस नाहीच. आणि पुढे येत्या इलेक्शनला भैयाच येतात.
अच्छा.
हे बी लिहून घ्या, माहीत नाही.
सर, तुम्ही पत्रकार आहेत, 15 वर्ष आमदार आहेत, हे आज बोलायची गरज नाही. 15 वर्ष आमदार राहिलाय म्हणजे काही केलंच असेल की, हां, विकास केलाच असेल की काही. कोण करत नाही? पैसे घेतले, हे केलंय, ती केलंय. आज का झाकून आहे? सगळे डिजिटल राज्य आहे. 1 कोटी उचललाय, 2 कोटी उचललाय, का पुरावा आहे?
बरोबर आहे का काही?
काय पुरावा आहे तुमच्याकडे?
बरोबर आहे ना?
एक टोपलं कमी करता येणार नाही कुणाला. काम केलं असेल, करणाऱ्यानं केलं असेल.
निघाले.
ऑनलाईन सिस्टीम आहे, पहिल्याच्यासारखं कागदावरलं काही राहायला नाही. ही बिनबुडाचे आरोप आहेत.
अच्छा.
जे की दुसऱ्याची बाई चांगली दिसली म्हणून नाव ठेवणं ही काही बरोबर नाही.
अच्छा, म्हणजे आरोप बिनबुडाचे आहेत आणि कामाच्या जोरावर पण येतील असं तुम्हाला वाटतंय.
आणि विरोध हे काम करणाऱ्यालाच होत असते.
अच्छा.
तुम्ही कामच करणार नाही तर तुम्हाला बोलायचा प्रश्नच काय?
तुमच्या मतानुसार संभाजी पाटील परत एकदा संधी मिळेल.
संभाजी पाटलाला तर चॅलेंज नाही. विकास केल्यावर विरोध होत असतोय आणि काम करणाऱ्यालाच बोलतोय, कामच न करणाऱ्याला बोलतोय कोण? तुम्ही कामच केलं नाही, तुम्हाला का नाव ठेवू मी?
सर, काय म्हणताय?
गेल्यावर काय अनुभव आहे त्याला?
आता निलंगा तालुक्यासाठी भैयासाहेब एकदम चांगले आणि होतकरू आमदार साहेब आमच्या जिल्ह्याला लाभल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
जिल्ह्यालाच नाही तर मराठवाड्याचं सुद्धा नेतृत्व त्यांचं चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे परत एकदा निलंगेकर संधी देतील,
101% त्याच्यात काही वाद नाही.
एवढे हायवेचं जाळं आमच्या भागात पसरलं, पाण्याचं प्रश्न सुटला, अंतर्गत रोडचे कामं झाले, आता लाडक्या बहिणीच्या माध्यमातून लोकांना लाभ मिळाला आहे. असे अनगिनत कामं आहेत, ते आपण सांगू शकत नाही. एवढे कामं झाले भैयाले.
त्यामुळे परत संधी मिळेल असं वाटतं.
हा, 100% क्षमते मिळणार, 1001%.
काय वाटतंय, काय आहे वातावरण, काय म्हणताय?
भारतीय जनता पार्टीचंच वातावरण आहे.
अच्छा,
100% ते निवडून येऊ शकतात.
100%.
हा.
कुठल्या बेसिसवर?
कुठल्याही विकास आहेच ना, विकास नाही असं कसं म्हणता येईल?
हां,
बरेच कामं झालेले आहेत, पूर्ण कामं झाले, त्याच्यामुळे येऊ शकतात.
अच्छा. दुसरीकडनं काँग्रेसकडनं पण अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत, काय वाटतं तुम्हाला?
निलंगा मतदारसंघामध्ये एकच परिस्थिती आहे, एकही नारा एकही नाव, फक्त संभाजीराव संभाजीराव.
अच्छा, तुम्ही एका शब्दातच संपवून टाकला विषय.
हो, 100% जनतेचा कौल माननीय नामदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या मागं खंबीरपणे उभा जनता आहे.
हां. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा काय फरक फटका बसेल का फायदा होईल, काय वाटतं?
ते नक्कीच सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या भावनेचा, कारण त्यांचा मुद्दा रास्त आहे की मराठा समाजामध्ये अनेक असे परिवार आहेत की त्यांची आजही आर्थिक परिस्थिती एकदम बेताची आहे. आरक्षण भेटलं पाहिजे, पण ते कोणतं सरकार देऊ शकतं हे महत्त्वाचा प्रश्न आहे. जे सरकार अगोदर पूर्वी त्यांच्या सत्तेमध्ये असताना मराठा समाजावर भ्रशब्द किंवा मराठा समाजासाठी कुठलीही योजना न राबवण्याचं काम अगोदरच्या सरकारने केलेलं आहे. मूलभूत मराठा समाजाचं वाटोळं हे अगोदरच्या सरकारने केलेलं आहे.
अच्छा, आपण मराठा आहे?
हो, स्वतः मी मराठा.
अच्छा. तर तुमचं मत म्हणजे संभाजीभाईंच्याच पाठीशी राहणार आहे.
हो,
मनोज जरांगे पाटलांची भूमिका अनेकदा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राहिलेली आहे, त्याला कसं बघताय?
नाही, आमचं मत संभाजीभाई यांना.
अच्छा.